नमस्कार मित्रांनो, मी रोहित. संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ सेवानिवृत्ती योजना लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. 2500 रुपये हप्ता मिळणार आहे, त्याचा काही GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि हप्ता कधी मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे, कधीपासून मिळणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊया. तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला येतील. चला तर मित्रांनो, बघूया या GR मध्ये काय दिलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्याबाबत हा GR आहे. 15 सप्टेंबर 2025 हा GR आहे. मित्रांनो, काय GR मध्ये महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे ते समजून घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी जे काही संघटना असेल यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी पुरवठा करण्यात येत आहे. या संदर्भात 2025-26च्या पावसाळी अधिवेशनात शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती योजना तील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्याचे रुपये 1500 वरून 2500 इतके करण्याबाबत घोषणा करण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 इतके करण्याची याबाबत शासनाच्या विचारधारणा होती. त्या अनुषंगाने 3/9/2025 रोजीची मंत्रिमंडळ बैठक मध्ये मान्यता मिळालेली आहे आणि त्यानुसार हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. हे काही जे संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, यामध्ये जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांनाच 1500 वरून 2500 रुपये मिळणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य 1500 वरून दरमहा 2500 करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जाती, जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदी करण्यात येईल. अर्थसहाय्यातील वाढ संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना, श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन, इंदिरा गांधी निवृत्ती योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती योजना या योजनेमधील जे काही दिव्यांग लाभार्थी आहे फक्त त्यांना इथे लागू राहणार आहे. भरपूर जण म्हणतात की हप्ता कधी येईल आणि ते कधीपासून जमा होईल. पहा, येथे सांगितलं आहे त्यांनी, लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे विवरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल.
म्हणजेच आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या खात्यात पैसे जमा होईल. सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील. म्हणजे जे काही 2500 रुपये आहे ते ऑक्टोबर पासून लाभार्थ्यांना लागू होईल, म्हणजे ते मिळतील. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला येतील. धन्यवाद.